नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही मजेदार मराठी शब्दकोडी. आणि मित्रांनो, यासाठी आपणाससुद्धा दहा सेकंदाची वेळ भेटणार आहे, तर आपलं उत्तर कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया शब्दकोडी पाहण्याला. इथेच आहे पण दिसत नाही, ओळखा पाहू मी कोण. इथेच आहे पण दिसत नाही, ओळखा पाहू मी कोण. आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचे उत्तर आहे वारा. प्रश्न असा आहे की उत्तर काय? प्रश्न असा आहे की उत्तर काय? याचं उत्तर आहे दिशा. रानातून आली सखी, तिच्या मानेवर दिली बुकी, तिच्या घरभर झाल्या लेकी, ओळखा पाहू मी कोण. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे लसूण. काळा घोडा पांढरी सवारी, एक उतरला तर दुसऱ्याची वारी. काळा घोडा पांढरी सवारी, एक उतरला तर दुसऱ्याची वारी. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे तवा आणि भाकरी. पायाने पाणी पिते, काखेत लेकरू घेते, ओळखा पाहू मी कोण. पायाने पाणी पिते, काखेत लेकरू घेते, ओळखा पाहू मी कोण.
याचे उत्तर आहे मक्याचे कणीस. मागे आणि पुढे दोन तोंडे असतात मला, जमीन भुसभुशीत करण्याची आहे मला कला, शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखतात मला. तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे गांडूळ. कुट कुट आवाज काढी, पोटात त्याच्या आहे नाडी, राम म्हणा हात जोडी, कृष्ण म्हणा हात जोडी. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे टाळ. उंच वाढतो रंगाने हिरवा, जमिनीत थोडे पाणी मुरवा, प्रदूषण करतो मी कमी, निरोगी आयुष्याची देतो हमी. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे झाड. हिरवा मुकुट डोक्यावर, जांभळा झगा अंगावर. हिरवा मुकुट डोक्यावर, जांभळा झगा अंगावर. याचे उत्तर आहे वांगे. अंथरूण केलं, पांघरूण केलं, पण ढबरं कार्ट कुठं गेलं? अंथरूण केलं, पांघरूण केलं, पण ढबरं कार्ट कुठं गेलं?
उशी. कांडीवर कांडी सात कांडी, वरती ठेवली हजारभर अंडी. आणि तुमची वेळ सुरू होते आता. उत्तर आहे ज्वारीचे कणीस. तीन पायांचा तांगड तिंगा, वर घालतो धांगड धिंगा, मधल्या वस्तूचे नाव सांगा. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे चपाती. मी उडते थाटात, सुंदर फुलांच्या घाटात, घर माझे षटकोनी, त्यात भरले गोड गोड पाणी. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे मधमाशी. झोके घेतो वाऱ्यावर, भरारी मारतो उंचावर, नाही विमान नाही पक्षी, ओळखा पाहू मी कोण. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे पतंग. घराचे आपल्या करतो रक्षण, दूध भाकरी करतो भक्षण, शेपूट असते माझे वाकडे, घाबरून मला पळतात माकडे.
याचे उत्तर आहे कुत्रा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.